नमस्कार मित्रांनो, वेळ आली होती पण काळ आला नव्हता असं म्हणायला काहीच हरकत नाही. एक बिचारी आई रात्रभर 2 दिवस रस्त्यावरती तडफडत होती, मृत्यूशी झुंज देत होती, परंतु शेवटपर्यंत तिने हार न म्हणता लढत राहिली. परंतु पुढे असं काही घडलं की याची कल्पना कोणीही देखील केली नव्हती. मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावरती एक महिला कर्मचारी साफसफाई करत होती. तिने पाहिले की एक वृद्ध महिला बऱ्याच वेळापासून एकाच जागेवर बसलेली होती आणि ती पुन्हा पुन्हा रस्त्यावर इकडे तिकडे पाहत होती. ती वृद्ध महिला त्या ठिकाणी बऱ्याच वेळापासून बसलेली होती, पण अजूनही तिला न्यायला कोणीही आले नव्हते आणि त्या महिला कर्मचारीने तिच्यासोबत कोणाला पाहिलेही नव्हते. त्या कामावर महिलेने सकाळीच आल्यापासून त्या महिलेला एकाच जागेवर बसलेले पाहिले होते. त्या सफाई कर्मचारीचे नाव मीरा होते. आता तिची जेवणाची वेळ झाली होती, तरीही ती वृद्ध महिला तिथे बसून समुद्राकडे पाहत होती, तर कधी रस्त्याकडे पाहत होती, जणू ती कोणाची वाटच पाहत होती. त्या वृद्ध महिलेला अशा अवस्थेत पाहून मीराला तिची खूप दया आली. ती त्या वृद्ध महिलेजवळ गेली आणि त्या महिलेला म्हणाली, तुम्ही कोणाची वाट पाहत आहात का? कोणी तुम्हाला घ्यायला येणार आहे का? मीराने हा प्रश्न विचारल्यावर ती वृद्ध महिला म्हणाली, बेटा, माझा मुलगा केशव काहीतरी खायला आणण्यासाठी गेला आहे, परंतु माहीत नाही त्याला एवढा उशीर का होत आहे. तू त्याला शोधण्यास माझी मदत करू शकतेस का? मी त्याच्यासोबत तिथे आली आहे. तो मला त्याच्यासोबत पुण्याला घेऊन जाणार आहे. आम्ही नाशिकचे आहोत. तर माझा मुलगा मला म्हणाला होता, आई तुला मुंबईचा समुद्र बघायचा आहे ना, तर मग चल आपण सर्व मुंबई फिरायला जाऊया. तेव्हा मी माझ्या मुलासोबत आणि सुनेसोबत मुंबईला आले. आम्ही सर्व इथे समुद्र बघायला आलो. तेव्हा माझा मुलगा म्हणाला, आई तू इथे बाकावर बस, मी आपल्याला खायला काहीतरी चटपटीत पदार्थ घेऊन येतो. असे म्हणून त्याने मला इथे बसवले आणि तो काहीतरी खायला आणण्यासाठी गेला. तर त्याची बायको सुद्धा त्याच्यासोबत गेली आणि ते लोक अजूनही परतले नाहीत. मला माहीत नाही त्याला एवढा उशीर का लागत आहे. मला तर खूप काळजी वाटत आहे. कदाचित ते दोघे येत असतील. त्यावर मीरा म्हणाली, आई तुमचा मुलगा येईल तेव्हा तुम्ही त्याच्यासोबत जा, पण आता जर तुम्हाला भूक लागली असेल तर मी तुमच्यासाठी काही आणू का? त्या वृद्ध महिलेने मीराला हात जोडून म्हटलं, नको बाळा, मला भूक नाही. मी तुझी खूप आभारी आहे की तू मला जेवणासाठी विचारले, परंतु तू मला काही काळजी करू नकोस, माझा मुलगा येतच असेल.
मी जर त्याला येथे भेटली नाही तर त्याला माझी काळजी वाटेल, त्यामुळे मी येथून कुठेही जाणार नाही. मीराला हे कळून चुकले होते की त्या महिलेचा मुलगा पुन्हा कधीच परत येणार नाही. मीरा त्या महिलेला म्हणाली, आई, वाईट वाटून घेऊ नका, पण इथे दर 2 दिवसांनी कोणी ना कोणी असे भेटतातच की ज्यांना त्यांचे सुना आणि मुलं येथे सोडून निघून जातात. येथेच नाही तर कधी रस्त्यावर, तर कधी मंदिरात आणि तर कधी विमानतळावर वृद्ध लोकांना त्यांचे मुलं सोडून जातात. त्यावरती वृद्ध महिला थोडी नाराज होऊन म्हणाली, नाही बेटा, तू असं का म्हणत आहेस? तू माझ्या मुलाला ओळखतच नाहीस, तर असं कसं बोलू शकतेस की माझा मुलगा मला सोडून गेला आहे? जर तुला माझी खरंच मदत करायची असेल तर एकच कर की जवळपासच्या दुकानात माझा मुलगा आणि सून दिसतो का बघ. माझ्या मुलाने कलरचा शर्ट घातला आहे आणि माझ्या सुनेने निळ्या रंगाची साडी नेसलेली आहे. जाऊन माझ्या मुलाचा तपास घे. त्या वृद्ध महिलेच्या आग्रहामुळे मीरा जवळच्या दुकानांमध्ये बघू लागली. तिने थोड्या लांब असलेल्या पाणीपुरीच्या हातगाडीवर सुद्धा जाऊन पाहिले, पण त्या वृद्ध महिलेच्या सांगितल्याप्रमाणे काळा शर्ट घातलेला माणूस आणि निळ्या साडीवाली स्त्री तिला कुठेही दिसली नाही. ती परत येऊन म्हणाली, आई, मी बोलले होते ना तुम्हाला की इथे तुमचा मुलगा नाहीये. हे ऐकून ती वृद्ध महिला थोडी नाराज झाली आणि स्वतःला समजावत ती म्हणाली, ठीक आई, असेही असू शकते की त्याला काही महत्त्वाचे काम आले असेल, तो थोड्या वेळात परत येईल. आता मीरा सुद्धा तिच्या कामात मग्न झाली होती. बघता बघता संध्याकाळ झाली आणि आता मीराची घरी जाण्याची वेळ झाली होती. अंधार झाला होता. समुद्रावरील गर्दी हळूहळू कमी होत होती. आजूबाजूचे सर्व लाईटही चालू झाले होते आणि उष्णताही कमी झाली होती. संध्याकाळच्या वेळी वातावरणात गारवा आला होता. बिचारी ती वृद्ध महिला थंडीमुळे स्वतःच्या पदराने आपलं अंग झाकत होती. ती थंडीने थरथर कापत होती. मीराला हे सर्व बघवत नव्हतं. ती त्या वृद्ध महिलेजवळ येऊन म्हणाली, आई, तुमचं नाव गाव तुम्हाला माहीत आहे ना? ती वृद्ध महिला म्हणाली, बाळा, माझं नाव रेवती आहे आणि मी माझ्या मुलासोबत व सुनेसोबत इथे आले आहे. तो काही दिवसांपूर्वीच मला गावातून शहरात घेऊन आला होता. मोठमोठ्या शहरात त्याची बदली होत असते, त्यामुळे तो मला त्या ठिकाणी घेऊन जात असतो आणि मी आता इथे त्याचीच वाट बघत आहे. परंतु काय झालं आहे कोणास ठाऊक, तो काही दिवस नाहीये. मीरा त्यांच्यावर कोणतीही जबरदस्ती न करता त्यांना नम्रपणे म्हणाली, आई, तुम्ही माझ्या घरी येऊ शकता. माझा एक छोटासा परिवार आहे. माझे पती आणि 2 मुले आहेत. त्यावरती महिला म्हणाली, नको बाळा, माझा मुलगा मला शोधत शोधत येईल आणि मी त्याला जर तिथे भेटली नाही तर त्याला माझी खूप काळजी वाटेल. बेटा, तू जा तुझ्या घरी, मी ठीक आहे. तेव्हा मीराने त्या महिलेच्या अंगावर शाल पांघरून दिली आणि तिला म्हणाली, आई, तुम्ही मला नाही म्हणत आहात तर मी इथे असलेल्या त्या चौकीदाराला सांगून जाते, त्याला तुमची काळजी घ्यायला. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची आवश्यकता असेल तर तुम्ही त्याला सांगा. थंडी खूप आहे, तुमची तब्येत खराब होऊ शकते. त्यावर रेवती ताईंनी ती शाल अंगावर पांघरली आणि एका ठिकाणी जाऊन बसल्या. त्यांनी मीराला खूप सारे आशीर्वाद दिले. आता मीरालाही खूप उशीर होत होता. तिच्या नवऱ्याचे तिला दोनदा फोन आले होते, म्हणून तिने शेवटी तिची स्कूटी घेतली आणि शेवटी ती तिच्या घरी जायला निघाली. घरी गेल्यावर तिने सगळी हकीकत तिच्या पतीला सांगितली. इकडे ती वृद्ध महिला उपाशी बसलेली होती आणि आपल्या मुलाची वाट पाहत होती. तिने संपूर्ण रात्र आपल्या मुलाची वाट पाहण्यातच घालवली आणि आता त्यांना खूपच काळजी वाटू लागली होती, कारण त्या ह्या शहरात आपल्या मुलाव्यतिरिक्त कोणालाही ओळखतच नव्हत्या. मीराने तिला स्वतःहून मदत केली होती, पण आता तीही तिच्या घरी गेली होती. त्या बिचाऱ्या वृद्ध महिला संपूर्ण रात्र थंडीत बसून राहिल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मीरा तिच्या कामावर परतली तेव्हा तिने पाहिले रेवती ताई तिथेच बसलेल्या होत्या. मीराने आल्यावर त्या महिलेची विचारपूस केली आणि त्यांना त्यांच्या मुलाबद्दल विचारले. रेवतीताई रडत रडत मीराला म्हणाल्या, नाही बेटा, माझा मुलगा अजूनही आलेला नाही. तेव्हा मीराने रेवतीताईंना पाणी पाजले व त्यांना शांत केले आणि म्हणाले की आई, मला तर कालच शंका आली होती. तुम्हाला विश्वास बसो किंवा ना बसो, पण तुमचा मुलगा तुम्हाला कायमचा सोडून गेला आहे आणि आता तो पुन्हा कधीच परतणार नाही. हे ऐकून त्या वृद्ध आई जोराने हुंदके देऊन रडू लागल्या. त्यांची अवस्था पाहून मीराला त्यांची खूपच दया येत होती. ती शांत झाली आणि विचार करू लागली की ह्या वृद्ध आईला त्यांच्या नातेवाईकांकडे किंवा त्यांच्या गावी कसे परत पाठवले जाईल. पण मीराला कामावर जायचे होते, म्हणून ती परत कामासाठी निघून गेली आणि रेवतीताई तेथेच बसून रडत होत्या. त्या अचानक बाकावरून खाली कोसळल्या आणि तेथे गर्दी जमा झाली. सगळे लोक येऊन त्यांना पाहू लागले. मीराही धावून आली आणि तेथील अन्य कर्मचारीही धावत आले. जेव्हा मीराने पाहिले ती वृद्ध महिला आई जमिनीवरती कोसळली आहे, तेव्हा तिने दोन जणांच्या मदतीने त्यांना उचलून बाकावर झोपवले. तेवढ्यातच तेथे काही कर्मचारी एका डॉक्टरला घेऊन आले आणि डॉक्टरांनी सांगितले की त्या महिला खूप कमजोर झाल्या आहेत, म्हणून त्या बेशुद्ध झाल्या आहेत. त्यांच्या तोंडावर पाणी मारून त्यांना शुद्धीवर आणले आणि सगळे लोक आपापल्या कामावर परतले. मीराने त्या महिलेला विचारले की आई, तुम्ही बेशुद्ध कशा पडलात? तेव्हा डॉक्टर म्हणाले की त्यांना खूप कमजोर झाल्या आहेत, त्यांनी कालपासून काहीच खाल्ले नाही का. त्या महिला मान हलवत मीराला म्हणाल्या की मी माझ्या मुलाच्या भरवशावर इथे बसली आहे. मला हे माहीत नव्हते की तो मला असे एकटे सोडून निघून जाईल. माझ्याकडे एक रुपयाही शिल्लक नाहीये जेणेकरून मी काही विकत घेऊन खाऊ शकेल. हे ऐकून मीराला रेवतीताईंवर जास्तच दया येत होती. मीरा त्या महिलेला म्हणाली की आई, तुम्ही माझ्यासोबत चला.
आणि काहीतरी खाऊन घ्या. मीरा रेवती ताईंना घेऊन एका हॉटेलमध्ये गेली आणि त्यांच्यासाठी तिने जेवण मागवले. मीरा त्या महिलेकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती की त्या केव्हापासून बसल्या आहेत. त्यानंतर तर मीरा त्यांना म्हणाली की आई, आता तुम्हाला हे माहीतच झाले आहे की तुमचा मुलगा तुम्हाला सोडून गेला आहे, तर तुम्ही तुमच्या घरी परत का जात नाही? त्यावर रेवतीताई म्हणाल्या की मी आता कुठे जाऊ? त्यावर मीराला चकित होऊन म्हणाली, म्हणजे काय? तेव्हा रेवतीताई म्हणाल्या की नाशिकला जाण्याआधी केशव जेव्हा मला गावी घ्यायला आला होता तेव्हा तो मला म्हणाला की आई, आता मी तुला कायमचं पुण्यात घेऊन जाणार आहे, त्यामुळे आता आपण गावी परतणार नाही, म्हणून आपण हे घर विकून टाकूया. आता माझ्याकडे रस्त्यावर राहण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय उरलेला नाही. असं सांगता सांगता रेवतीताई ढसाढसा रडू लागल्या. शेवटी ताईची अशी अवस्था पाहून मीराला खूपच वाईट वाटत होतं, पण ती काय करू शकणार होती? ती स्वतःच एक छोटी नोकरी करून आपल्या संसाराला हातभार लावत होती, आपला परिवार सांभाळत होती, म्हणून ती काहीच बोलू शकली नाही. मीराने रेवती ताईंना शांत केले आणि जेवणाचे बिल देऊन ती तेथून निघून गेली. संध्याकाळी जेव्हा ती आपले काम उरकून घरी जायला निघाली तेव्हा तिने पाहिले की एक वृद्ध महिला रस्त्याच्या कडेला एका बाकावर बसली होती आणि काही कुत्रे त्यांच्या अंगावर भुंकत होते. त्या स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होत्या. त्या वृद्ध महिला घाबरत घाबरत त्या कुत्र्यांना पळविण्याचा प्रयत्न करत होती आणि कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजाने तेथील आजूबाजूचे सर्वच कुत्रेही तेथे जमा झाले होते आणि तेही तिला भुंकू लागले. त्या हळूहळू मागच्या पावलांनी सरकत होत्या. तेव्हा स्ट्रीट लाईटच्या उजेडात मीराला त्या महिलेचा चेहरा दिसला, तर ती दुसरी तिसरी कोणीही नसून रेवतीताईच होत्या. रेवतीताईंना पाहून मीराकडून राहवले नाही. तिने त्या कुत्र्यांना पळवले आणि रेवतीताईंना एका जागेवर व्यवस्थित बसवले आणि बाजूला जाऊन तिने तिच्या पतीला फोन केला आणि त्याला तिने आज घडलेली सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाली, शैलेश, पैशाला भावी आपण आईला तर वाचवू शकलो नाही, पण ह्या आईसोबत जर काही वाईट घडलं तर मी स्वतःला आयुष्यभर माफ करू शकणार नाही. जास्त काही नाही, पण दोन वेळचे जेवण तरी आपण त्यांना देऊ शकतो आणि त्या व्यतिरिक्त म्हाताऱ्या माणसाला लागतं तरी काय? जर तुमची इच्छाच असेल तर मी त्या आईला घरी घेऊन येऊ का? त्यावर शैलेश म्हणाला की काहीच हरकत नाही, जर तुला योग्य वाटत असेल तर घेऊन ये, आपल्याकडून होईल तेवढी मदत करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. हे ऐकून मीराला खूप आनंद झाला आणि रेवती ताईंना घेऊन ती आपल्या घरी गेली. मीराचं घर खूप छोटं होतं, त्यात ती आपल्या पती आणि मुलांसोबत राहत होती. रेवती ताईंनी जेव्हा ते घर पाहिलं तेव्हा त्या मीराला म्हणाल्या की माझ्यामुळे तुम्ही उगाचच त्रास करून घेऊ नका, तुम्ही माझी काळजी करू नका, मी माझं बघून घेईन. त्यावर मीराचा नवरा शैलेश म्हणाला की नाही आई, तुम्ही माझ्या घरात आहात आणि एका आई आल्यावर आम्हाला कोणता त्रास होणार नाही, या उलट आम्हाला खूप आनंद होईल, हो ना ग मीरा? त्यावर मीरा खुश होऊन म्हणाली की हो आई, ते अगदी बरोबर सांगत आहे, तुमच्या येण्याने आम्हाला काहीच त्रास नाही आणि तुम्हीच तर म्हणालात ना की नशिबात जे असतं तेच होतं, तुमच्या नशिबात हेच असणार की तुम्ही आमच्याकडे येऊन राहाल. आई, आता हे घर तुमचंच आहे असं समजा. मीराने त्या वृद्ध महिलेचा हात पकडला आणि त्यांना आपल्या घरात आणले. त्यांना बसायला पाट दिले आणि ती पाणी प्यायला घ्यायला गेली. थोड्या वेळातच ते सर्वजण एका परिवारासारखे एकत्र जेवायला बसले. पण रेवतीताई तरी थोड्या अस्वस्थ वाटत होत्या. रेवतीताई सर्वांसोबत जेवायला बसल्या. मीरा रेवतीताईंना म्हणाली की आई, आमच्या घरात थोडी जागा कमी आहे, पण तुमच्यासाठी आमच्या मनात खूप मोठी जागा आहे. आम्हाला तुमच्या मुलांसारखं समजा. तुम्ही आजपासून या घराच्या एक सदस्य आहात. तुम्हाला कोणतीही गरज वाटली तर तुम्ही बिनधास्तपणे मला सांगा. हे ऐकून रेवतीताईंच्या डोळ्यात पाणी आले. तिने मीराच्या डोक्यावर हात ठेवत तिला आशीर्वाद दिला आणि म्हणाल्या की सदा खुश राहा बेटा. या वयात मला माझ्या सख्ख्या मुलाने नाकारले, पण एवढ्या वाईट परिस्थितीत तुम्ही दोघांनी माझी साथ दिली. आजपासून तुम्हीच माझे मुलगा आणि मुलगी आहात आणि आता मला आई म्हणत आहात तर आईला कोणी आम्ही तुम्ही म्हणतं का? आत्तापासून तुम्ही दोघेही मला तू म्हणत जा. आजपासून तुमच्या दोघांची पण आई आहे. असे बोलत असताना त्यांचे डोळे भरून आले. तेव्हा त्यांचे अश्रू पुसत मीरा त्यांना म्हणाली, बस आई, आता जेवण करून घे. सगळ्यांनी जेवण केले आणि त्यानंतर सर्व झोपून गेले. सकाळी उठून मीरा तिच्या रोजच्या कामावर निघून गेली आणि शैलेशही मुलांना शाळेत सोडून तोही त्याच्या कामावर गेला. मीरा जाताना स्वयंपाक करून गेली होती. आता घरात फक्त रेवतीताई एकट्याच होत्या. त्यांचा पूर्ण दिवस मुलांच्या आठवणीत गेला. आईमुळे मीरा आज लवकर घरी आली होती. तेव्हा तिने बघितले की आईने स्वयंपाक बनवून ठेवला होता. मीरा म्हणाली, आई, तू हे सर्व का करत बसलीस? मी बनवला असता स्वयंपाक, मला सवय आहे रोजचीच. तेव्हा आई म्हणाली, बेटा, पण मला पण रोजची सवय आहे घरातील कामं करण्याची, स्वयंपाक बनवण्यासाठी आणि रिकामे बसून मला माझ्या धोकेबाज मुलाची खूप आठवण येत होती. आणि अशा प्रकारे आईने आपल्या सुनेच्या अत्याचाराबद्दल सर्व काही मीराला सांगितले. हे सगळं ऐकल्यावर मीराने आश्चर्याने आपल्या तोंडावर दोन्ही हात ठेवले. मीरा म्हणाली, आई, तुमचा मुलगा आणि सून किती वाईट माणूस आहेत. कोणी आपल्या आईसोबत असं करतं का? ते दोन्ही तुमचीच मुलं दुःख तुमचं आता नाही समजून शकणार. जेव्हा ते म्हातारे होतील ना, त्यांच्यासोबत असा प्रसंग घडेल तेव्हा त्यांना तुमची जाणीव होईल. त्यावर आई मीराला म्हणाली, बेटा, जरी तुमच्या घरात खूप कमी जागा असेल पण तुमच्या मनात खूप मोठी जागा आहे. देव तुमचं भलं करो. सायंकाळी जेव्हा शैलेश घरी परतला तेव्हा सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केले आणि भरपूर गप्पा मारल्या. आता आई हळूहळू सर्व विसरली. दिवस 8 दिवस जात होते. आता आई घराच्या प्रत्येक कामात सहभाग घेत होती, त्यामुळे मीराही निश्चिंत झाली होती. मुलांवर लक्ष ठेवणे, बाजारातून भाजीपाला आणणे अशी अनेक किरकोळ कामे ती करत होती. यामुळे मीरा खूप खुश होती. ती नेहमी म्हणत असे की आमच्या घरात एखाद्या मोठ्या व्यक्तीची खूप कमी भासत होती, जी कमी आता आता आई येण्यामुळे पूर्ण झाली आहे. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाचं खोड महत्त्वाचं असतं, त्याचप्रमाणे वृद्ध लोकही घरात महत्त्वाचे असतात. रेवती आईच्या येण्याने पूर्ण परिवार सुखाने राहत होता. आई एकदा मीराला म्हणाली, बेटा, मीही तुझ्यासोबत येऊन काहीतरी काम करत जाईन. आणि ही गोष्ट शैलेशने ऐकली आणि त्याने साफ नकार दिला. तो म्हणाला की माझ्या जागी जर तुझा सख्खा मुलगा असता तर तू त्यालाही असंच म्हणाली असती का? जर तुला असं वाटत असेल की तू आमच्यावर ओझं आहे तर प्लीज असे समजू नकोस. तुझ्याकडून काम करून घेणे इतपत वाईट दिवस आले नाही माझे. मी आणि मीरा आहे. तू फक्त मुलांवर लक्ष ठेव आणि आराम कर. आता सगळं काही ठीक आहे, तू काळजी करू नकोस. हे सगळं ऐकल्यावर आई काहीच बोलू शकली नाही आणि जाऊन एका जागी बसली. हे सगळं पाहून मीरा हसू लागली आणि आईला म्हणाली की मी आधीच तुम्हाला बोलले होते, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. आता ठीक आहे का? आता तुम्हालाच ऐकावेच लागणार, कारण तुमच्या मुलाने तुम्हाला सांगितले आहे. मीरा हसत आईच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली की आई, तू उगाचच काळजी करू नकोस, निश्चिंत राहा, सर्व काही व्यवस्थित होईल. एवढे बोलून मीरा तिच्या कामाला निघून गेली. मग आईने मुलांना आणि शैलेशला नाश्ता आणून दिला. शैलेशवर मुले नाश्ता करून आपापल्या कामाला निघून गेले आणि नेहमीप्रमाणे आई घरात एकटीच राहिली आणि ती घराच्या कामात व्यस्त झाली. आणि काम आवरल्यावर ती भाजी आणायला बाजारात गेली आणि पिशवी घेऊन ती बाजारात आली. आई बाजारातून जेव्हा परत येत होती तेव्हा हातात माईक घेऊन एक मुलगा लॉटरीचे तिकीट विकत होता. एका तिकिटाची किंमत 10 रुपये होती आणि लॉटरीची किंमत 10 करोड रुपये होती. अचानक आईच्या मनात आले आणि तिने लॉटरीचे तिकीट विकत घेतले आणि आपल्या घरी परतली. भाजीची पिशवी स्वयंपाकघरात ठेवून आईने ते लॉटरीचे तिकीट सांभाळून ठेवले. देव जाणे कदाचित आपलेही नशीब उजळू शकते असं त्यांना वाटत होते. तिचं एक मन म्हणत होतं की रेवती, तू हे काय आणले आहे? हे सगळं खोटं असतं. आजपर्यंत कोणाची लॉटरी लागताना तू पाहिलं आहे का? आणि एक मन म्हणत होतं की जर देवाच्या कृपेने ही लॉटरी लागली तर माझ्या मीराची आणि शैलेशची गरिबी दूर होईल. असा विचार करत त्यांनी ते तिकीट आपल्या कमरेच्या पिशवीमध्ये ठेवले. आता रेवती आई जेव्हाही बाजारात जात असे तेव्हा एक तिकीट विकत आणत असे. महिन्याअखेरीस जेव्हा लॉटरीच्या विजेत्यांची घोषणा होणार होती तेव्हा तो मुलगा रेवती आईला म्हणाला, आई, टीव्हीवर हे अमुक अमुक चॅनल चालू करून ठेवा, यावर लॉटरीच्या विजेत्यांची घोषणा आज करणार आहे आणि आपले तिकीट सांभाळून ठेवा.
टीव्हीवर जो पत्ता सांगितला जाईल त्यावर आपल्याला जावे लागेल. जर तुमचा नंबर आला तर. रेवती आईने सगळे तिकीट सांभाळून ठेवले होते. ती आता घरी जाऊन सर्व तिकीट बघू लागली आणि संध्याकाळी ती मीराला म्हणाली की मीरा, मी काही दिवसांपासून हे लॉटरीचे तिकीट विकत घेत होते. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. उद्या लॉटरीच्या विजेत्यांची घोषणा होणार आहे. तेव्हा मीरा म्हणाली, अगं आई, काय तू पण ना ह्या लॉटरीच्या भरोशावर बसली, कोणाला लागत नाही. तेव्हा आई म्हणाली, जाऊ दे, नशीब आपलं. शैलेशला या बाबतीत काहीच माहीत नव्हतं. आई मीराला म्हणाली की लॉटरी लागल्यानंतर आपण शैलेशला सर्व काही सांगू आणि आपली लॉटरी नाही लागली तर मी असे समजून घेईन की आपले पैसे हरवले आहेत म्हणून. शैलेशला आता काही सांगू नको आणि उद्याच्या दिवस तू सुट्टी घेशील का, कारण मला यातील काहीही समजणार नाही. मीराने होकार दिला आणि शैलेश गेल्यानंतर त्या दोघीही टीव्ही समोर जाऊन बसल्या. मीरा ते पाचही तिकीटं आपल्यासमोर ठेवून बसली होती. जसे जसे ते विजेता घोषित करत होते तसं तसं मीरा एक एक तिकीट तपासून पाहत होती. पहिल्या विजेत्याला 10 करोड मिळणार होते, दुसऱ्या विजेत्याला 5 करोड मिळणार होते आणि तिसऱ्या विजेत्याला 50 लाख रुपयांचे बक्षीस होते. आई आणि मीरा हात जोडून बसल्या होत्या आणि देवाचे नामस्मरण करत होत्या. तिसऱ्या बक्षीसपासून विजेत्यांचे नाव घोषित करणे सुरू झाले. त्यानंतर दुसऱ्या विजेत्याचे नाव घोषित केले, पण दोघांमध्येही आईचा नंबर आलाच नाही. पण अजून एक अपेक्षा बाकी होती. जसाही त्यांनी पहिल्या विजेत्याचं नाव घोषित केलं त्या दोघेही डोक्याला हात लावून बसल्या, कारण पहिल्या नंबरचा विजेता ही दुसराच होता. तिकिटाचा नंबर काही वेगळाच निघाला. मीराने रागातच ते तिकीट फेकून दिले. तेवढ्या टीव्हीवर बोलणारा अँकर म्हणाला की माफी असावी, छोटीशी चूक झाली आहे. पहिल्या नंबरच्या लॉटरीच्या तिकिटाचे नंबर काही वेगळे आहेत, आमच्याकडून सांगण्यात चूक झाली आहे. आणि त्यांनी नंबर सांगण्यास सुरुवात केली. जसाही त्यांनी नंबर सांगितला तशी मीरा आणि आई दोघेही आश्चर्यचकित झाल्या, कारण आईने काल जे तिकीट आणले होते तेच तिकीट पहिल्या नंबरचा विजेता ठरले. हे पाहून त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांच्या आनंदाला पारावारा उरला नाही. आनंदाच्या भरात दोघेही उड्या मारू लागल्या. तेवढ्यातच शैलेश घरी आला. तो आपले काही कामाचे कागदपत्र घरीच विसरला होता. ऑफिसवाले त्याच्याकडून ते कागदपत्र बऱ्याच दिवसांपासून मागत होते. तो रोज विसरून जात होता, पण आज आठवणीने तो ते कागदपत्र घेण्यासाठी घरी आला होता. आणि आई आणि पत्नीला एवढे खुश बघून त्यालाही खूप आनंद झाला आणि आनंदाच्या भरात तो त्यांना म्हणाला, एवढे खुश होण्याचे कारण काय आहे? तेव्हा मीरा त्याला म्हणाली, आता आपल्याला ही छोटीशी नोकरी करायची काहीही गरज नाही, आता आपले सगळे व्यवस्थित होईल. तेव्हा शैलेश तिला दूर करत म्हणाला की तू हे काय करत आहेस? तेव्हा आई हसत हसत त्याला म्हणाली, अरे बेटा, जर तू ऐकशील तर तुझ्याही आनंदाला सीमा उरणार नाही. तेव्हा आईने त्याला ते लॉटरीचे तिकीट दाखवले आणि तो नंबरही दाखवला. ते पाहून शैलेशलाही विश्वास बसला नाही. तो म्हणाला की खरंच आपल्याला आपली लॉटरी लागली आहे? त्यावर आई म्हणाली, हो बेटा, आत्ता आपले वाईट दिवस गेले आहे. तू आज कामातून सुट्टी घे, आपल्याला त्या लॉटरीच्या ऑफिसमध्ये जायचं आहे, जेथे आपल्याला आपले पैसे मिळतील. शैलेशने ऑफिसला फोन केला आणि त्याला सुट्टी मिळाली. आईला घेऊन शैलेशने त्या ऑफिसमध्ये पोहोचला. प्रथम, द्वितीय आणि तृतीय लॉटरीचे विजेते तिघेही तिथे उपस्थित होते. रेवती आईचा मुलगा पुण्यात राहत होता, पण आपल्या गावाकडची माहिती घेण्यासाठी तो बातम्या पाहतच असे. जसे टीव्हीवर त्याने आपल्या आईला पाहिले तो आश्चर्यचकित झाला आणि जेव्हा त्याला हे माहीत झाले की आपली आई 10 करोड रुपये जिंकली आहे, त्याला खूप आनंद झाला आणि तो गावी परत आला. पण त्याला आपल्या आईचा पत्ता माहीत नव्हता. तेव्हा त्याने मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर चौकशी केली आणि त्याला ज्या दुकानासमोर आई झोपली होती त्या दुकानदाराकडून आपल्या आईचा पत्ता मिळाला. तो शैलेशच्या घरी जाऊन पोहोचला, पण तिथे कोणीच नव्हते. आणि का राहतील? आपण एखाद्या करोडपतीला एवढ्या छोट्या घरात राहताना पाहिले आहे का? ती तर त्यांची मजबुरी होती. पण आता त्यांची परिस्थिती पूर्णपणे बदलली होती. शेजारी विचारपूस केल्यावर रेवती ताईच्या मुलाला असे माहीत झाले, शैलेश आणि त्याचा परिवार एका हायफाय सोसायटीत राहायला गेले आहेत. तेथे त्यांनी स्वतःचे घर घेतले आहे. तेथे त्यांनी स्वतःचे घर घेतले. रेवती ताईचा मुलगा त्या पत्त्यावरती पोहोचला आणि त्याने पाहिले की घराच्या दरवाजावर एक पहारेकरी बसला आहे. तेव्हा त्या पहारेकऱ्याला तो आपल्या आईविषयी विचारपूस करू लागला. तो म्हणाला की इथे माझी आई राहते, तिचे नाव रेवती आहे. तिला माझा निरोप द्या की तुला भेटायला तुझा मुलगा केशव आला आहे, नाही तर मला आत जाऊ द्या. पण पहारेकरीने त्याला बाहेरच थांबवले आणि म्हणाला की थांबा, मी फोन करून विचारतो. पहारेकऱ्याने मीराला फोन केला आणि म्हणाला की ताई, बाहेर कोणीतरी आले आहे भेटण्यासाठी आणि तो व्यक्ती त्यांचा मुलगा केशव आहे असं सांगत आहे आणि तो त्यांना भेटण्यासाठी आला आहे. हे ऐकून मीराला खूप राग आला, परंतु ती आईच्या रूममध्ये गेली आणि आईला ही बातमी दिली. तेव्हा रेवती आईने मीराच्या हातातून फोन घेतला आणि रागा रागात म्हणाली की तो माझा मुलगा नाही, माझा मुलगा तर माझ्या घरात आहे, माझ्या सोबत आहे. त्याला सांग की येथून चालता हो, माझा त्याच्याशी काहीही संबंध नाही. त्यावर पहारेकऱ्याने त्याला जाण्यास मनाई केली आत. आता केशवला हे कळून चुकले होते की आई खूपच रागवली आहे. तो विचार करू लागला की आईला आता कसे मनवायचे. त्याला एक युक्ती सुचली आणि तो कितीतरी वेळ गेटजवळ थांबला आणि जेव्हा पहारेकरी वॉशरूमला गेला तेव्हा त्याने गुपचूप घरात प्रवेश केला व जोरजोरात आई आई ओरडू लागला.
म्हणाला, आई मी आलोय, किती दिवस झाले आपण भेटलो नाही, मी तुझी खूप वाट पाहत होतो. आणि जसा तो आईला भेटायला पुढे सरकला, आईने त्याला धक्का दिला आणि शैलेशला आवाज दिला. शैलेश घरातून पळत आला आणि आईला म्हणाला, काय झालं आई, तू का अशी आवाज देत आहेस, काही झालं आहे का? तेव्हा आई केशवकडे बोट दाखवत म्हणाली की या नालायकाला घराच्या बाहेर काढ, मला याचं तोंडही पाहण्याची सुद्धा इच्छा नाही. शैलेशला काही सुचत नव्हते इकडे तिकडे. केशव पुन्हा आईच्या पाया पडला आणि माफी मागू लागला. तेव्हा शैलेश त्याला म्हणाला की तू तो नालायक आहेस का, ज्याने आपल्या आईला एका अनोळखी जागेवर सोडले आणि निघून गेला? तू आईला सोडताना हाही विचार केला नाही की ती कुठे जाणार, कशी राहणार. तू तिला एकटे मरायला सोडून गेलास आणि आता तुला तिची आठवण आली. तू इथे का आला आहेस हे मला चांगलं माहिती आहे, म्हणून तू ताबडतोब येथून निघून जा, नाही तर मी तुला जिवंत सोडणार नाही. त्यावर केशवने चाकू घेऊन आपल्या हातावर ठेवला आणि आईला म्हणाला की आई, जर तू मला माफ केले नाहीस तर मी स्वतःचा जीव घेईन. त्यावर आई त्याला म्हणाली की तुझ्यासारखा स्वार्थी मुलगा कधीच कोणासाठी मरू शकत नाही. या लगत तू दुसऱ्यांना मारायला तयार होशील. मला चांगलंच माहीत आहे की तू हे नाटक कशासाठी करत आहे. केशवने तो चाकू आपल्या मानेवर लावला आणि म्हणाला की आई, मी तुझाच मुलगा आहे आणि मी आता तुझ्यासोबतच राहणार आहे. जर तू हे मान्य केलं नाही तर मी स्वतःचा जीव घेईन आणि तुम्हाला फसवून देईन, नाहीतर मलाही तुमच्यासोबत ह्या घरात राहू द्या, अथवा तुला मिळालेले लॉटरीचे सगळे पैसे मला दे, मी येथून निघून जाईल. जसा शैलेश त्याला धक्का द्यायला पुढे आला, त्याने शैलेशचा हात पकडला आणि त्याच्या गळ्यावर चाकू ठेवून आईला म्हणाला, जर तू मला बक्षिसाचे पैसे दिले नाही तर मी याचा जीव घेईन. आई ते पाहून खूपच घाबरून गेली आणि त्याला म्हणाली की शैलेशला काही करू नको, तुला पाहिजे तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे. मीरा ही सर्व काही वरून पाहत उभी राहून पाहत होती. केशवचे मीरावर अजिबात लक्ष नव्हते. मीराने हळूच पोलिसांना फोन केला आणि सर्व हकीकत सांगितली. तेवढ्यात मीराला आवाज दिला आणि तिला म्हणाली की घरात जेवढे काही पैसे आहे, दागिने असतील ते लवकर आणून दे, मला माझ्या मुलापेक्षा दुसरे काहीही जास्त प्रिय नाही. त्यावर केशव हसू लागला आणि आपल्या आईला म्हणाला की अरे वा, स्वतःच्या मुलावर एवढा राग आणि परक्या मुलांवर एवढं प्रेम. त्यावर आई केशवला म्हणाली, सक्का आणि परक असे काहीही नसते, हे सगळे काही तुझ्या कर्माचे फळ आहे. तू मला रस्त्यावर सोडून निघून गेला, त्यावेळी माझ्या याच मुलांनी माझी साथ दिली, माझी काळजी घेतली, तर आज मी त्याला मरायला कसं सोडू? मीराने फोन करून पोलिसांना सर्व परिस्थिती सांगितलीच होती आणि थोड्याच वेळात तिथे पोलीसही उपस्थित झाले. पोलिसांनी त्याला पकडले आणि त्याला तुरुंगात टाकले. पोलिसांनी केशवला शैलेशला मारताना पाहिले होते, म्हणून त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. आई आता आपला मुलगा शैलेश आणि मीरा मुलगी यांच्यासोबत आनंदाने राहू लागली. कदाचित हे मीरा आणि शैलेशच्या चांगल्या कर्माचे फळ असेल, कारण त्यांनी एका वृद्ध आणि असहाय्य महिलेची मदत केली होती आणि त्यांच्या मोबदल्यात देवाने त्यांना एवढे मोठे फळ दिले. तर मित्रा हो, असं काही महत्त्वाचं नसतं की आपले रक्ताचे नाते आपल्याला कामी येतील, काही वेळा परके लोकही एवढे आपलेसे होतात की त्यापुढे रक्ताचे नातेही कमी पडतात. स्वार्थी व्यक्ती कधीच कोणाचा सख्खा होऊ शकत नाही, भलेही कोणी त्याचे कितीही जवळचे सख्खे असो. तर मग तुम्हाला सर्वांना ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.